चाळीसगावमध्ये छगन भुजबळ आणि गिरीश महाजन एकाच मंचावर पाहायला मिळाले. पालकमंत्रीपदाच्या वादादरम्यान दोन्ही नेते पहिल्यांदाच एकाच मंचावर आले. सावित्रीबाई महात्मा फुले स्मारकाचं लोकार्पण आहे. दोन्ही नेत्यांमध्ये केवळ औपचारिक चर्चा झाली. दोन्ही नेत्यांनी अधिकचा संवाद टाळल्याचं पाहायला मिळालं. अधिकची माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी वाल्मिक जोशी यांच्याकडून. वाल्मिक, Chhagan Bhujbal, Girish Mahajan एकाच मंचावर पाहायला मिळाले. काही चर्चा झाली का दोघांमध्ये?
निश्चितच बघायला गेला चाळीसगावमध्ये सावित्रीबाई फुले यांच्या स्मारकाचं लोकार्पण सोहळा करण्यात आलं होतं. मात्र याच ठिकाणी यदि माहिती बघायला गेली तर छगन भुजबळ हे काही तासाआधी पूर्वी आलेले होते. मात्र एक जे गिरीश महाजन जे होते हे साधारण अर्धा तास नंतर त्या ठिकाणी पोहोचलेले आहेत. त्यानंतरही दोघांमध्ये काही उद्घाटनच्या सोहळ्यामध्ये चर्चा जाण्याचा प्रयत्न होत होता. मात्र दोघांनी एकामेकाकडे बोलणं किंवा एकामेकाला बघणं देखील टाळलेलं आहे. ज्यावेळेस व्यासपीठावर आलेले होते, व्यासपीठावर दोघंही एकाच मंचावर एकाच खुर्ची होते. पण मात्र बघायला गेलं तर चाळीसगावच्या उद्घाटन सोहळ्यासाठी जो आहे मंत्री गिरीश महाजन यांना अध्यक्षपदाचं स्थान दिलेलं आहे. मात्र एकंदरीत मागच्या काही काळात बघायला गेलं तर चाळीसगावच्या पालकमंत्री पदावरून संघर्ष हा सातत्यानं चालू आहे. नेमकं पालकमंत्रीपद कोण होणार आहे या संदर्भात दोघं नेते आज एकाच ठिकाणी एकाच जागेवर पाहायला मिळाले. मात्र आता तरी हे लोक या पदाच्या विषयावर काही चर्चा करणार का, एकामेकाशी बोलणार असं वाटलं होतं. मात्र अद्यापही मंचावरची यदि दृश्य कधी बघायला गेली तर अद्यापही हे दोघं मंत्री एकामेकाशी बोलणं देखील टाळायचं पाहायला मिळत आहे.
नक्कीच वाल्मिक, धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. तर गिरीश महाजन आणि छगन भुजबळ एकाच मंचावर पाहायला मिळाले. पालकमंत्रीपदाच्या वादादरम्यान दोन्ही नेते पहिल्यांदाच एकाच मंचावर दिसले. मात्र यावेळी दोन्ही नेत्यांनी अधिकचा संवाद टाळल्याचं पाहायला मिळालं.
Zee 24.